आमच्या सलग दोन वर्षापासून किन्ही महादेव येथे आम्हाला कुठल्याच प्रकारचा शासनाचा निधी किंवा अनुदान मिळालेलं नाही. आमच्या दोन वर्षापासून अतोनात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये आम्ही दोन हजार तेवीस कापूस पीक विमा याच्यासाठी आम्ही हेक्टरी पन्नास हजाराची मदत मागितलेली आहे. मागच्या वर्षी जे मदत जाहीर झाली होती, पण शासनाने ते काही जिल्हे वगळले आणि त्यातील या आठ ते दहा दिवसात आम्हाला अशी माहिती आहे की त्यांनी सात ते आठ मराठवाड्यातील जिल्हे त्यात समाविष्ट केले, तरीही आम्हाला याच्यात समाविष्ट करण्यात यावं हे आमची मागणी आहे. त्यासाठी आम्ही चार दिवसाचं दोन दिवस घंटानाद आंदोलन आणि दोन दिवस डफळे बजाव आंदोलन करत आहे. जर शासनाने कुठल्याच प्रकारची आम्हाला दाद दिली नाही तर आम्ही समस्त गावकरी मिळून पुढची दिशा ठरवू.
आम्ही किन्ही महादेव येथील शेतकरी नैसर्गिक आपत्तीमुळे पिळून निघालो आहोत. तरी प्रशासन आमच्या गावाकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे आम्ही आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी तेरा नऊ चोवीसपासून आंदोलनसाठी बसलो आहोत. आमच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. दोन हजार तेवीसचे सरसकट पीक विमा देण्यात यावा. दोन हजार चोवीसचे ढगफुटीमुळे झालेले नुकसान देण्यात यावे. दोन हजार तेवीसचे येलो मोजॅक सर्वे घेऊन मदत मिळाली नाही, ती मदत देण्यात यावी. आमचे गाव डोंगरी विभागात बसविण्यात यावे.